बालहाट परिसरात बिबट्याची दहशत, शेतकरी भयभीत, वन विभागाकडे ठोस उपाययोजनेची मागणी. Navapur तालुक्यातील बालहाट परिसरात गेल्या दोन दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला असून यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्या दिसल्याच्या घटनेमुळे परिसरातील शेतकरी शेतीत जाण्यास घाबरत आहेत. प्राप्त माहितीनुसार बालहाट येथील शेतकरी वीरसिंग उकड्या गावित यांच्या शेताजवळ रात्रीच्या वेळी बिबट्या दिसून आलाय. याचवेळी मनु गावित या युवकांनी बिबट्याचा फोटो काढला आहे. गेल्या आठवड्याभरापासून या संपूर्ण परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. बिबट्याच्या वारंवार होणाऱ्या दर्शनामुळे शेतीत कामं करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनात मोठी धास्ती निर्माण झाली आहे. या बिबट्याने परिसरातील अनेक पाळीव पक्षी आणि कोंबड्यांना आपले लक्ष्य केले असून त्यांना फस्त केले असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. हिंसक बनलेल्या बिबट्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होण्याची तसेच माणसांवर हल्ला होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाने तातडीने व ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.